ब्लॅक बॉक्स बंद तर 100% घातपात. रोहित पवारांनी घातपाताचा संशय व्यक्त केलेला आहे. खऱ्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून कारण तयार करतायत असं देखील रोहित पवार म्हणाले.
येत नाही आणि जर अतुलजी लोंढे जसं म्हणतात तसंच जर ब्लॅक बॉक्स बंद केला असेल, नाही तर मुद्दामून आज सांगण्यात येत आहे की ब्लॅक बॉक्स हा बंद होता, म्हणजे खऱ्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून कुठेतरी आत्तापासूनच एक कारण लोकांमध्ये पेरलं जातं आहे असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि ब्लॅक बॉक्स बंद करता येत नाही आणि जर असं एखादं कारण दिलं की ब्लॅक बॉक्स बंद असल्यामुळे आम्हाला इन्व्हेस्टिगेशन करता येत नाही, तर मी जे म्हणतोय त्याला शिक्कामोर्तब होईल की दादांचा ॲक्सिडेंट नव्हता, दादांचा घात होता, हे तिथं कुठेतरी क्लिअर होईल असं मला वाटतं.
अजित दादाचा गेम बघा किती हुशारपणाने केला. अजित दादाला पुरं जाळून मारलं दादा, जाळून तळपू तळपू मारलं. ज्याने कोणी मारलं असेल ना त्याला तर परमेश्वर सुखी ठेवणार नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे आणि व्हिडिओ पूर्ण बघा. अजित दादाला मारण्यासाठी गेम रचला होता. ज्या विमानात ब्लॅक बॉक्स नावाची एक वस्तू राहते, ते वस्तू बंद ठेवली होती. ते ब्लॅक बॉक्स कार्य अशी करते की ते विमानामध्ये काय काय गडबड होते, काय काय बोलल्या जाते, सगळ्या गोष्टीचं नियंत्रण ते ब्लॅक बॉक्समध्ये राहते. पण ते ब्लॅक बॉक्स बंद करून ठेवला होता दादा. विचार करा, ब्लॅक बॉक्स हा बंद करून ठेवला होता. तर विचार करा, म्हणजे त्या ज्याने कांड केलं, ज्याने गेम केला, त्यानं असं केलं की कोणीच अंदर काय होऊन राहिले हे गडबड कोणाच्याच लक्षात आली नाही पाहिजे, जनतेच्या लक्षात नाही आली पाहिजे आणि जनतेले माहीत झालं नाही पाहिजे, कोणालाच माहीत झालं नाही पाहिजे. त्या कारणामुळे तो ब्लॅक बॉक्स हा बंद करून ठेवला होता. विचार करायची गोष्ट आहे. हा म्हणजे अजितदादाचा कांड किती दिमागाने केला आणि करणारा किती मोठा असेल तो खतरनाक. मला तर असं वाटते अजितदादाच्या मेल्यानं फायदा तरी कोणाकोणाला तरी झालाच. मोठे मोठे संत्री मंत्री किंवा मोठे मोठे लोक आहे या अजितदादाच्या घातमध्ये. एकटा माणूस नाही आहे दादा, एकट्याचं कांड नाही करणं हे, मोठे मोठे लोक आहे याच्यात आणि करणारे कोण आहे हे आपल्याला माहीत नाही, पण मोठे मोठे लोक आहे. पण माय म्हणणं एकच आहे, अजितदादाचा खुनी ज्याने घात केला, अजितदादाला जाळून मारला, तो सापडला पाहिजे. ब्लॅक बॉक्स बंद करून ठेवला आता तो विमानातला ब्लॅक बॉक्स बंद करून काऊन ठेवला असं त्यानं बंद करून? काहीतरी कारण असेल ना भाऊ, अंदरचं काहीतरी गिरं, जे अंदरचं काही बाचाबाची, अजित पवार साहेबांचं बोलणं, काय काय भाऊ हे ते, म्हणजे सगळं ऐकून आलो पाहिजे बा, त्या ब्लॅक बॉक्समध्ये राहत असते, हर विमानात राहत असते. तर त्या विमानातला तो ब्लॅक बॉक्स बंद करून ठेवला होता, म्हणजे किती शातीर असायला पाहिजे हरामखोर लवडे. हा, त्या अजित पवार साहेबांचा जीव घेतला, त्यांना जाळून मारलं. ज्याने कोणी हे कांड केलं ना दादा, तो एकटा नाही आहे, याच्या संग भरपूर लोक आहे. तो एकटा नाही आहे, याच्या संग भरपूर लोक आहे आणि भरपूर लोकांनी म्हटलं साथ दिला असं याच्यात. कारण आणि याची प्लॅनिंग आता नसन झाली, याची प्लॅनिंग 2 ते 3 महिन्यापासून झाली असन. ज्या विमानाचे 2 पायलट बदलतात, ज्या विमानातला ब्लॅक बॉक्स बंद केला जातो, त्या विमानामध्ये 6 जण मरते, 5 जण दाखवले जाते, सहावा व्यक्ती कुठं जाते काय जाते दाखवत नाही. हा, त्या विमानामध्ये कोण बसून राहिलं, किती बसून राहिले त्या विमानात, स्टार्टिंगचे जेवढेही CCTV video असतात सगळे डिलीट मारतात, लोकांमध्ये पोहोचू देत नाही. मग काय समजाव? हा, आणि अजितदादाचं प्रेत जे होतं ते खूप फुगलं होतं, चेहरा ओळखू येत नव्हते. मग काय सांग, बाकीच्या 4 बावड्या चांगल्या होत्या, बरोबर होत्या, आणि अजितदादाचं प्रेत लय फुगलं होतं, लय जळलं होतं. काय समजाव? काहीतरी दादा गूढ रहस्य लपलेलं आहे आणि अजितदादाचं गूढ रहस्य हे जनतेपर्यंत पोहोचू देत नाही. आता ब्लॅक एकच आशा होती का ब्लॅक बॉक्समध्ये काहीतरी आढळन, काहीतरी बाचाबाची दिसन, पण ती समजली नाही आणि ते बंद करून ठेवलं ढोमनं. काय माहीत पडणार आता अजितदादाचा गेम झाला, कोणा केला काय नाही, पण 100% घात झाला हे तर माहीतच आहे. पण 100% घात झाला, पण कोणी केला? विमानाचा मालक असू शकते दादा, विमान चालक असू शकते, कोण असू शकते. आणि विमानाचा मालक एकच सांगून राहिला, रनवे चांगला होता, विमान सादरं होतं, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, मग हरामखोरा विमान कसं फुटलं? हे विमान फोडणारा तोच आहे. आणि मला असं वाटतं विमानाच्या मालकानंच ते ब्लॅक बॉक्स बंद केला असन, त्याला सूचना भेटली असन वरून. विमानाच्या मालकाला पकडा तुम्ही, CID CBIला माझं एकच म्हणणं, हातजोडून विनंती करतो, विमानाच्या मालकाला पकडा आणि त्याच्याजवळून उघडवागड करा, कारण त्यालाच माहीत आहे सगळ्या गोष्टी काय आहे काय नाही. जोपर्यंत तो उघडत नाही त्याचा कुलूप, तोपर्यंत तो माहीत होणार नाही कोणालाच, कारण त्यालाच माहीत आहे सगळ्या गोष्टी. त्याचं विमान खराब होतं, त्याचं विमानामध्ये बिघाड होता. मग विचार करा, विमान हवेत फुटलं, जमिनीवर नाही फुटलं, अगोदर हवेत फुटलं, मग खाली फुटलं. हवेत काय फुटत असते? ज्या ज्या विमानात बॉम्ब असन, काहीतरी असन स्फोट होण्याजोगतं, तेव्हाच हवेत फुटत असते. आणि हवेत बॉम्ब फुटला दादा का त्या हवेत बॉम्ब म्हणजे त्या विमानात का बॉम्ब गिम तो नोटा टाकला कोण, टाइम लावून तो नोटा ठेवला टायमरवर, असं असू शकते. त्या विमानात बॉम्ब तो ठेवला कोण? आ अबे असं असू शकते, कारण तो अजितदादाचा घात आहे, अपघात नाही झाला. नक्की कमेंट करून सांगा, समजलं काय?